आता अतिशय पोटतिडकीने आपली भावना मांडली. ते या नगरीचे अतिशय जबाबदार, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे, अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारे आणि लोकसेवा ही आपली लोकशाहीमधलं महत्वाचं स्थान आहे, या पद्धतीने काम करणारे आमचे सहकारी श्री प्रदीपदादा गारटकर, आमचे दुसरे तरुण युवक सहकारी प्रवीण भैया माने, जयसिंह पाटील, विलास बापू, मयूर पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे यशवंत तात्या. वेळ जास्त झालाय कारण फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे सगळेच उपस्थित सहकारी बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या सहकारी मित्रांनो, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण हे भाषण करण्यापेक्षा आता काम करण्याची वेळ आलेली आहे. मला पहिल्यांदा आपल्या सर्वांना विचारायचं आहे की आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे का? दादांचा फॉर्म भरायचा आपल्याला? एवढ्या लहान आवाजामध्ये फॉर्म भरता येणार नाही. फॉर्म भरायचा आहे का आपल्याला? प्रदीप दादा, प्रदीप दादा, आवाज काय येणार म्हणलं, कशी काय आपली आघाडी आवाज करायची? प्रदीप दादा, प्रदीप दादा. आज आपल्याला ही आघाडी आपण का स्थापन केली तर या सगळ्या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक राहतात. या शहरामध्ये बारा बलुतेदार राहतात, अठरा पगड जातीचे लोक राहतात, व्यापारी राहतो, कामगार राहतो, विद्यार्थी राहतो, शिक्षक राहतो, उद्योजक राहतो. सगळ्या थरातल्या लोकांना या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आम्ही आमचे राजकीय मतभेद, राजकीय जोडे सगळे बाजूला सोडून ही कृष्णा भीमा विकास आघाडीची मित्रांनो आपण स्थापना केलेली आहे. आणि मी आज या ठिकाणी अभिमानानं सांगतो की प्रदीप दादा नगराध्यक्ष पदासाठी तयार नव्हते. ते म्हणले एखादा कार्यकर्ता आपण काढू. प्रवीण भाई आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आम्ही सांगितलं हे चालणार नाही. जर या शहरामध्ये जर एकवीसच्या एकवीस जागा जर निवडून आणायच्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं जर नगराध्यक्ष आपला आणायचा असेल तर प्रदीप गारटकर शिवाय दुसरा पर्याय आपल्याला नाही. आणि म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी निवडणूक टाकली.
आज या शहरामध्ये काय मागं घडलं या खोलामध्ये मी जाणार नाही, ते पुढे बोलू आपण. पण पंधरा वर्ष या शहरामधली सत्ता आपण चालवली, त्याच्या मागची दहा वर्ष सत्ता प्रदीप दादांनी चालवली. त्यांनी आम्हाला विरोध केला, आम्ही त्यांना विरोध केला. आतनं बाहेरनं कुठलं साठवडोका आपण ठेवलं नाही. मैत्री करायची तर मनापासून करायची, राजकीय वाद झाले तर मग तत्वाला विरोधही मनापासून करायचा. पण आज मित्रांनो, या शहराच्या विकासाकरता, या शहरातल्या सगळ्या जाती धर्मांना संरक्षण देण्याकरता म्हणून, विकास करण्याकरता म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. आणि ह्या एकत्रितपणाला सगळ्याच आमच्या पक्षाच्या नेत्यांचा ह्याला पाठिंबा आहे, हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आता इथं आम्ही तिघ जण एकत्र आलो, प्रदीप दादा, प्रवीण भैया, आम्ही सगळ्या बऱ्याच संघटना आहेत आपल्या. आता या शहरामध्ये आम्ही एकत्र आल्यानंतर प्रदीप दादा या शहरातच राहतात, मी पण गेले सात आठ वर्ष झालं शहरातच राहतोय. प्रवीण भैया बी माझ्या शेजारी शहरात राहतात, पण ह्या दोघांच्या पेक्षा माझं घर पोलीस स्टेशनच्या जवळ आहे. त्यामुळे उद्या काही अडचण आली, अहो निवडणूक उद्या दोन तारखेला संपत काय, आपल्या काय निवडणूक आपण आज लढवलेल्या आहेत काय? पण त्यानंतर कार्यकर्त्यांसमोर येणारे जी संकट असतात, कार्यकर्त्यासमोर येणारे जे प्रश्न असतात, कुणाचं पोलीस स्टेशनचं काम असतं, कुणाचं कचेरीमधलं काम असतं, कुणाचं सरकार दरबारी काम असतं, कुणाचं व्यक्तिगत काम असतं, कुणाचा नोकरीचा प्रश्न असतो, कुणाच्या संस्थेमधला प्रश्न असतो, ते कोण सोडवणार आहे? इथं आम्ही तिघ जण ताकदीनं आपल्या मागं आहे, चिंता करायचे कारण नाही. हे काम निश्चितपणानं करण्यामध्ये कुठली अडचण मित्रांनो या ठिकाणी येणार नाही. आणि म्हणून आज मला बऱ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विनंती करायची आहे. आम्ही तिघे एकत्र आल्यामुळे इच्छुकांची संख्या वाढली. पहाटे चार चार वाजेपर्यंत आम्ही लोकांना समजून सांगतोय, अरे बाबा ही वेळ वेगळी आहे. प्रदीप दादा गारटकर सारख्या माणसाला आपण विश्वास दिलेला आहे, त्या व्यक्तीला आपण शब्द दिलेला आहे, त्या माणसाला एवढं मोठं धाडस केलेलं आहे, ते आपल्या शब्दावर धाडस केलेलं आहे. आणि राजकारणामध्ये समाजकारणापेक्षा सत्तेपेक्षा आणि पैशापेक्षा सुद्धा शब्दाला किंमत आहे. आणि तो शब्द आपण त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे, तो शब्द खाली पडून द्यायचा नाही. बरोबर आहे का नाही? तो शब्द खाली पडून द्यायचा नाही. ज्याला ज्याला जे जे काम करणं शक्य आहे, एक एक मत आपल्या आघाडीला जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावरती आपल्याला त्या ठिकाणी मतदान घडवायचं आहे, हे मला सर्वांना या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे. आणि म्हणून बऱ्याच इच्छुकांना मला विनंती करायची आहे, उमेदवारी एकाला मिळेल न मिळेल, सगळे ताकदीचे उमेदवार आहेत, सगळे जनमानसामधले आहेत, सगळ्यांच्या मध्ये निवडून येण्याची क्षमता आहे. आमचा प्रॉब्लेम जागेचा आहे, दुसरा प्रॉब्लेम आमचा आघाडीमधल्या जागा वाटपाचा आहे आणि तिसरा प्रॉब्लेम आमचा निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला एका विचारानं पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. तुम्ही आम्ही काही वेगळे नाही, तुमच्यातलेच आम्ही कार्यकर्ते नेते म्हणून तयार झालो, तुम्ही नेतृत्व म्हणून द्यायची संधी दिली म्हणून आम्ही नेते झालो. त्याचा अर्थ असा नाही की ह्या भावना आम्हाला समजत नाही, सगळ्या भावना आम्हालाही समजतात. आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचंय की आता मात्र डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करावं लागणार आहे. कोण काय बोलल, कोणी काय टीका करेल, त्याला त्या त्यावेळेस उत्तर आपण देऊ. पण आज हा जो प्रयोग झालेला आहे हा प्रयोग काय फक्त नगरपालिकेपुरता नाहीये. हा प्रयोग इंदापूर तालुक्यातल्या येणाऱ्या आगामी काळातल्या जेवढ्या निवडणूक असतील त्या सगळ्या निवडणुकीला आम्ही सारेजण एकत्र येऊन या अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्याला दाद मागावी लागणार आहे. कारण एक हाती सत्ता, त्या सत्तेतून निर्माण होणारी जनमानसाची अडचण आणि त्यातून लोकशाहीचा जो मार्ग आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे, तो हळूहळू कमी होत चाललेला आहे. आणि काही ठराविक मुठभर भांडवलदार जर येणाऱ्या भविष्य काळामध्ये राजकीय पदावर जर जायला लागली तर या शहरातला आणि तालुक्यातला सामान्य गोरगरीब माणूस जो आहे त्याच्या मतालाही तेवढीच किंमत आहे आणि टाटा बिर्ला अंबानीच्या मतालाही तेवढीच किंमत आहे. तर मला असं वाटतं ही समानता ही लोकशाहीमध्ये टिकवायची असेल तर आज आपल्या ह्या आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं लागणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना दोन सूचना करायच्या. कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नका. प्रवीण भाई म्हणले इथे इथं कसं आहे, शहरामध्ये पकाच्या चहापाशी जर कोण काय बोललं तर रामेश नाक्यावर दहा सेकंद मध्ये गेलं म्हणून सांगतोय. त्यामुळं थोडं अफवावर विश्वास ठेवू नका. त्याच्यात कुठली कुणाचाही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. आणि जे कोणी इच्छुकासाठी असतील पण त्यांना आम्ही देऊ शकलो नाही, त्यांनाही समजून आम्ही सांगतोय, त्यांची नाराजी काढण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रदीप दादा गारटकर आणि आपले जे वीस उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना आपण टाळ्याच्या गजरामध्ये पाठिंबा व्यक्त करावा. जरा टाळ्या जोरात वाजवा. हा करंट आपल्याला दोन तारखेला मतदानापर्यंत पुरवायचा आहे आणि तीन तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस याच नगरपालिकेच्या पटांगणामध्ये महाराष्ट्राला दिशा दाखवणारा निकाल हा इंदापूरकरांना घेतलेला आहे, हा संदेश आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. एवढंच आवाहन करतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. एकच विनंती आहे, फॉर्म भरायला ठराविक लोकांना जावं लागेल, कारण सगळ्याला आज काही सोडणार नाही आणि फॉर्म भरल्याची तुम्ही.